नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं माझ्या vandana fashion या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला 38 साईजची पेपर कटिंग कशी काढायची ते दाखवणार आहे. तर यासाठी मी घेतलं आहे ब्लाऊजचं माप. पूर्ण उंची आहे ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 13.5. तर त्याच्यात आपण 1 इंच मिळवायचं आहे. 13.5 अधिक 1 तर 14.5 पूर्ण उंची आपल्याला घ्यायची आहे. छाती आहे 38. 38चा चौथा भाग करायचा आहे आपल्याला. चौथा भाग 9.5 येतो. तर 9.5मध्ये आपल्याला परत 1.5 इंच मिळवायचं आहे. 9.5 अधिक 1.5 इंच तर 11ची घडी आपल्याला घ्यायची आहे. कमर आहे 34 इंच. 34 इंचाचा पण आपल्याला चौथा भाग करायचा आहे. त्याच्यात परत चौथ्या भागात 1.5 इंच मिळवायचं आहे. तर आपला चौथा भाग आहे 8.5 इंच. 8.5मध्ये 1.5 इंच मिळवायचं आहे. तर कमर घ्यायचं आहे आपल्याला 10 इंच. बाईची उंची आहे 7 इंच, त्याच्यात 1 मिळवायचं आहे तर 8 इंच. तर जर बाई साधी असेल तर आपल्याला 2 इंच मिळवायची आहे. जर अस्तरची बाई असेल तर त्याच्यात आपल्याला 1 इंच मिळवायचं. तर आपण बाईची उंची घेणार आहात 8 इंच. बाईचा दंडघेर आहे 12 इंच. तर अंगावर जर माप घेतलं तर आपल्याला दंडघेराच्या निम्मे करायचं असतं. तर इथं आहे आपला दंडघेर 12 इंच. त्याच्यात आपण दंडघेराच्या निम्मे करायचे आहे. तर 12चा निम्मे आहे 6 इंच आणि मागचा गळा आहे 8 इंच आणि पुढचा गळा आहे 6 इंच. तर अशा पद्धतीने हे ब्लाऊजचं माप आपण घेतलेलं आहे. तर आता आपण कटोरी ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. तर त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला आता आपण आधी पाठीमागचा भाग काढूया. तर आपली पूर्ण उंची आहे 13.5. तर 13.5मध्ये 1 इंच मिळवायचं आहे. तर आपण रेडी उंची घेऊया 14.5. तर आपण हे 14.5 उंची घेतलेली आहे. अशा पद्धतीने इकडे पण आपण 14.5 घेऊ. त्याचा छाती आहे आपली 38 इंच. त्याच्यात त्या छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे आपण. 38 इंचाचा चौथा भाग आहे 9.5 इंच. त्याच्यात 9.5मध्ये 1.5 इंच मिळवायचा आपला आहे. तर छातीची घडी आहे आपली 11 इंच. तर अशा पद्धतीने आपण इथे 11 इंच आखून घेऊया. तर आपण पूर्ण उंची घेतली आहे 14.5, छातीची घडी घेतली आहे 11. तर आपण हे असा बॉक्स करून घेऊ. आधी आपण हा बॉक्स करून घ्यायचा आहे.
तर आता आपण आधी शोल्डर घ्यायचं आहे. शोल्डर आहे आपलं 5.5 इंच. हे शोल्डर या खालच्या बाजून पण आपण 5.5 इंच घ्यायचे आणि मोंडा घ्यायचा आहे 5.75 इंच. इकडनं पण 5.75 घ्यायचे आणि हे दोन्ही पॉईंट आपण जॉईन करायचे. तर आपण उंची घेतली आहे 14.5, त्यानंतर आपण घडी घेतली 11, शोल्डर घेतला आहे 5.5, मोंडा घेतला आहे 5.75. तर आधी आपण मोंड्याचा मागील आकार देऊया. मागील आकार आहे 1.5 इंच. तर अशा पद्धतीने आपण मोंड्याचा आकार देऊन घेऊ. त्यानंतर आपलं कमर आहे 34, 34चा चौथा भाग घ्यायचा आहे आपल्याला. 34चा चौथा भाग आहे 8.5 इंच. त्याच्यात आपल्याला 34चा चौथा भाग आहे 8.5, त्याच्यात अर्धा इंच टक्ससाठी घ्यायचे आपल्याला आणि 1.5 इंच आपलं मार्जिन. तर आपलं झाले 10 इंच, म्हणजे 10.5 इंच सॉरी. पण अशा पद्धतीने पॉईंट जोडून घ्यायचे. तर इथं आपण घेतलं आहे छातीची घडी 9.5 इंच आणि हे 1.5 इंच असं मार्जिन घेतलेलं आहे आपण. इथे घेतलं आहे कमरचा चौथा भाग 8.5 इंच, अर्धा इंच आपण टक्सला घेतले आहे. ते असं जॉईन करून घेऊया आपण. झालं. तर आपण आता गळा रुंदी घेऊ. गळा रुंदी घेतली मी 2.25 इंच. मागचा गळा आहे आपला 8 इंच. तर खालच्या बाजूने आपण 2.5 इंच घेऊ. तर अशा पद्धतीने हे दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे. जर आपल्याला गळा अजून रुंद हवा असेल तर इकडं आपण असं अर्धा इंच वाढवून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने इथं असं हा आकार द्यायचा मग. तर आपण गळ्याला पण असा आकार देऊन घेऊ गोल शेप.
तर हा झाला आपला बॅक पार्ट, म्हणजे मागची बाजू झाली. तर त्या याच्यात आपण आधी घेतले पूर्ण उंची अधिक 1.5 इंच, 1 इंच, सॉरी 1 इंच. पूर्ण उंची आहे 13.5, त्याच्यात 1 इंच मिळवलं 14.5 झाली पूर्ण उंची. त्यानंतर आपण छातीची घडी घेतली, छातीचा चौथा भाग अधिक 1.5 इंच, 11ची आपण घडी घेतलेली. त्यानंतर आपण शोल्डर घेतलं आपण त्यानंतर 5.5 इंच. त्याच्यानंतर मोंढा घेतलाय आपण 5.75 इंच, 5.75 इंच घेतलेला आहे. त्याच्यानंतर मोंढ्याला आकार आपण 1.5 इंचाचा आकार दिलेला आहे. तर अशा पद्धतीने आपलं मागील आकार मागील बाजू पूर्ण झालेली आहे. तर आपण कट करून घेऊया आधी. तर अशा पद्धतीने आपण बॅक पार्ट रेडी केलेला आहे. तर आपण फ्रंट पार्ट तयार करू आता. तर हा बॅक पार्ट असाच असा ठेवून इथं आखून घेऊन घ्यायचा आहे. खालच्या साईडने अर्धा इंच जास्त ठेवायचं आहे. तर आपण हा असाच्या असा आखून घ्यायचा इथं. तर आपण पुढच्या भागामध्ये अर्धा इंच वाढवलेलं आहे, कारण की क्रॉसपट्टीमध्ये आपल्याला अर्धा इंच खाली वाढवायचं असतं. तर आपण शोल्डर घेऊया 5.5 इंच, 5.5 इंच सेम इकडं 5.5 इंच घ्यायचं आहे. आणि आपला हा मोंढा 5.75 इंच, मोंढा 5.75 इंच. तर अशा पद्धतीने आपण हे पॉईंट जोडून घ्यायचे.
मोंड्याचा आकार मागच्या बाजूने आपण 1.5 इंचाचा घेतलेला होता, तर आता पुढच्या बाजूने 1 इंचाचा आकार घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण हा आकार देऊन घेऊया. या बाजूने थोडासा असा खोल घ्यायचा आहे. तर आपण इथं गळा रुंदी घेऊया 2.25 इंच. पुढच्या गळ्याची उंची आहे 6 इंच. इथून आपण 2.5 इंच घेऊया. ते पूर्ण हा बॉक्स आखून घ्यायचा आहे. या साईडने 1 इंच घ्यायचे. 1 इंच घेऊन असा गळ्याला आकार द्यायचा आहे. पूर्ण उंची घेतलेली आहे आपण, छातीची गडी पण घेतलेली आहे. शोल्डर घेतलं आहे 5.5 इंच, मोंडा घेतलेला आहे 5.75 इंच, मोंड्याला पुढचा आकार दिलेला आहे 1 इंचाचा. गळा रुंदी घेतलेली आहे 2.25 इंचाची, गळ्याची उंची आहे 6 इंच. तर अशा पद्धती आपण गळ्याला गोल आकार देऊन घेतलेला आहे. तर आता खालच्या बाजूने आपल्याला इकडनं 3 इंच घ्यायचे, इथून पण 3 इंच घ्यायचे. तर आपण ही अशी पूर्ण रेष ओढून घ्यायची आहे. मग ह्या साईडने क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी 1 इंच वरती घ्यायचे, हुकलूप पट्टीपासून पट्टीच्या बाजूने, हुकलूप पट्टीच्या बाजूने 1 इंच घ्यायचं आहे. तर आपण हा थोडासा असा क्रॉसपट्टीचा इथं आकार देऊन घेऊ. तर अशा पद्धतीने आपण क्रॉसपट्टीचा आकार दिलेला आहे. आणि आता आपण राहिली आहे कटोरी. तर कटोरी कशी घ्यायची आहे, आपण जे इथं माप घेतलेलं आहे त्याच्या निम्मे घ्यायचे, असं आपण त्याचे निम्मे घ्यायचे. तर कटोरी आली आपली 5.25 इंच. इथं हा 5.25 इंच आहे. इथून जो मोंड्याचा पुढचा आकार आहे 1 इंचाचा, तिथून तर इथं इथपर्यंत पण 2.5 इंच घ्यायचे, तिथून तर इथं 2.5 इंच. तर हा पॉईंट, हा पॉईंट आणि हा पॉईंट, हे तिन्ही पॉईंट अशी जॉईन करायची.
तर हे बघा, अशा पद्धतीने आपण कटोरीचा आकार देऊन घेतलेला आहे. तर आपण हे कट करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण मोंढा, क्रॉसपट्टी आणि कटोरी कट केली. तर आता ही कटोरी आपण वाढवायची आहे. तर जी कटोरी आहे आपली मूळ कटोरी, तर सेम जशी आहे तशीच आखून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण कटोरी पूर्ण आखून घेतलेली आहे. तर ही आपली मूळ कटोरी आहे, मूळ कटोरी. त्यानंतर आपण ह्या साईडने 1.25 इंच घ्यायचे, ह्या साईडने पण 1.25 इंच घ्यायचे. तर आपण इकडनं 1.25 इंच घेऊया. इथं 1.25 इंच घ्यायचे आहे, ह्या बाजूने पण 1.25 इंच घ्यायचे आहे आणि ह्या बाजूने पाव इंच गळ्याच्या बाजूने घ्यायचं आहे. ह्या बाजूने पण कटोरीच्या वरच्या साईडने पाव इंच घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने इथून तर ह्या इथपर्यंत आपण कटोरीचा आकार देऊन घ्यायचा आहे. असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. या साईडने ही बाजू, हा पॉईंट आणि हा पॉईंट जोडून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने हा पॉईंट आणि हा पॉईंट या दोघांचा सेंटर काढायचा आणि कटोरीचा मध्य काढायचा आहे आपल्याला. तर 1 इंच.
तर आपण इथं सेंटरला अशी खूण करून घ्यायची आहे. हे बघा, इकडून 4 इंच, या साईडनी 4 इंच. तर या सेंटरपासून आपल्याला पूर्ण 1.5 इंच घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण 1.5 इंच घेतलेला आहे. तर हा पॉईंट, हा पॉईंट आणि हा पॉईंट, हे तिन्ही पॉईंट आपल्याला एक करून घ्यायचे, असे जोडून घ्यायचे एकमेकाला. तर हे बघा, आपण हे तिन्ही पॉईंट असे जॉईंट करून घेतले. तर आपली पूर्ण परफेक्ट कटोरी तयार झालेली आहे. तर आपण ही आता कट करून घेऊया. तर ही आपण कटोरी कट करून घेतलेली आहे. हे बघा, हा झालाय आपला बॅक पार्ट, हा झालाय मोंढा. हे बघा, असं आपण जॉईन करून बघू. हे बघा, हा झालाय मोंढा आणि ही झाली आपली मेन कटोरी. हे बघा, आणि ही क्रॉसपट्टी. तर अशा पद्धतीने आपण कटोरीचं पॅटर्न तयार केलेलं आहे. हे पॅटर्न असंच जे असं आपण ब्लाऊज पीसवर ठेवून कट करू शकतो. हे पॅटर्न आहे 38 साईजचं.
जर तुम्हाला बाहीची कटिंग हवी असेल तर तुम्ही आपल्या vandana fashion या यूट्यूब चॅनलवर जा आणि मी तो व्हिडिओ बनवलेला आहे तो तुम्ही बघू शकता आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण टाकते.
तर अशा पद्धतीने आपण कटोरीचं पॅटर्न बनवलेलं आहे. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.